नमस्कार. उद्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती आहे. त्यानिमित्ताने नांदेड जिल्ह्यामध्ये आपण महात्मा फुले पुतळ्यापासून राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत सकाळी आपण रॅली काढणार आहोत. त्या रॅलीला झेंडी दाखवण्यासाठी आपल्या नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी अभिजित राऊत सर, सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी करणवाल मॅडम, तसेच पोलीस अधीक्षक सन्माननीय कोकाटे सर आणि सन्माननीय महानगरपालिका आयुक्त डोईफोडे साहेब, सर्व अधिकारी व जिल्ह्यातील पदाधिकारी, राजकीय लोक हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्या रॅलीमध्ये आपल्या जिल्ह्यातील कॉलेजचे विद्यार्थी तसेच नागरिक सर्व या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. सकाळी 8 वाजता रॅली आमची सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर 11 वाजता सामाजिक न्याय भवन या ठिकाणी मुख्य कार्यक्रम आपण करणार आहोत. त्या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून आपल्याकडे प्राध्यापक देशमुख सर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. देशमुख सरांचंही व्याख्यान या ठिकाणी होणार आहे. तर मी म्हणजे सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित राहावेत व राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम आपण उत्साहामध्ये सर्वजण मिळून साजरा करूया, असं मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणून सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.